नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं महा एक्झाम पॉईंट आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, सिडको महामंडळामध्ये एक नवीन करिअर अपॉर्च्युनिटी आपल्यासाठी आता उपलब्ध झालेली आहे. सिडको महामंडळाच्या नवीन गट अ आणि ब या दोन संवर्गाकरता भरती जाहिरात जी आहे जी की प्रसिद्ध केलेली आहे आणि ही जी जाहिरात आहे बारा डिसेंबर रोजी जाहीर करण्यात आली आहे, तरी पण याची थोडं वेबसाईटवर लेट अपडेट आपल्याला देण्यात आलेली आहे. तर सविस्तर काही जाहिरात आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. जसं की मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सिडकोतर्फे वर्ग अ व वर्ग ब मधील रिक्त पदे भरण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याच्या तसेच परीक्षा शुल्क जमा करण्याचा कालावधी बारा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत असून ऑनलाईन अर्जाव्यतिरिक्त अन्य कोणत्याही मार्गाने अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. म्हणजे की तुमच्याकडे जे आहे बारा ते अकरा म्हणजे की तब्बल एक महिन्याचा कालावधी उपलब्ध आहे. तर आजपासून देखील तुम्ही व्हिडिओ पाहिल्यापासून जरी याला अर्ज केला तरी ते चालणार असेल. या ठिकाणी पाहून घ्या, सिडकोतर्फे खालील पदांची भरती प्रक्रिया राबवली जात आहे, ज्यामध्ये दोन पदे आहेत. ज्यामध्ये पहिलं पद आहे सहाय्यक विकास अधिकारी सामान्य, ज्यासाठी एस ट्वेंटीचं तुम्हाला वेतन असेल, ज्यामध्ये छप्पन हजारापासून स्टार्टिंग असेल, छप्पन हजार शंभरपासून ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशेपर्यंत असणार असेल, जे की तुमचं पे स्केल. त्यानंतर दुसरं पद आहे क्षेत्रीय अधिकारी सामान्य, यासाठी एस फिफ्टीनचं पे लेवल असेल, ज्यामध्ये एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे एवढं जे आहे तुम्हाला पे लेवल त्या ठिकाणी मिळणार आहे, जे की अतिशय आणि अतिशय अतिउत्तम आहे. त्यानंतर पाहून घ्या खाली संवर्गनीय तपशील, जे काही आरक्षणीय आकडेवारी या ठिकाणी पदांची दिलेली आहे की कोणत्या पदाकरता किती जागा आहेत. तर आपण टोटली जागा पाहू, ज्यामध्ये सहाय्यक विकास अधिकारी सामान्य यासाठी एकूण जे आहेत चोवीस जागा भरल्या जाणार आहेत आणि त्यानंतर क्षेत्रीय अधिकारी जे काही सामान्य पद आहे यासाठी पाच एकूण जागा भरल्या जाणाऱ्या आहेत. जे काही दोन्ही मिळून जर पाहिलं तर आपण एकूण तब्बल जागा होतील एकोणतीस. तर एकोणतीस जागांसाठीची ही जी आहे थोडक्यात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, जे की याची पदभरती परिपूर्ण करणारी जी कंपनी आहे तिचं नाव आहे I B P S. तर I B P एसद्वारे ही जी पदभरती आहे जी की राबवली जाणारी आहे. आणि ज्या कोणी विद्यार्थी मित्रांना याचे सर्व काही लेक्चर्स वगैरे हवे असतील, त्यांना वाटत असेल की आपण याची सिरीज स्टार्ट करावी, तर तुम्ही प्लीज खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, ज्यामुळे आपण सिडकोचे जे आहे स्पेशली I P S पॅटर्ननुसार आपण आपली सिरीज स्टार्ट करू तुमच्यासाठी स्पेशल. त्यानंतर वयोमर्यादेमध्ये या ठिकाणी पाहून घ्या, जे काही वयोमर्यादा आहे जे की खुल्या प्रवर्गात मोडणाऱ्या उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा जी आहे अडतीस वर्ष आहे. महाराष्ट्र शासनाने मान्य दिलेल्या मागासवर्गीय प्रवर्गात मोडणाऱ्या उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्ष ठेवण्यात आलेली आहे आणि दिव्यांगसाठी पंचेचाळीस वर्ष ठेवण्यात आलेली आहे. तर बाकीचे सर्व काही नियम इतरांसारखेच आहेत. परीक्षा स्वरूप या ठिकाणी पाहून घ्या, वर नमूद पदांसाठी उमेदवारांची निवड करताना दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणारी असेल असून सदर परीक्षेत खालील प्रकारे अभ्यासक्रम असणारा असेल. तर अभ्यासक्रम पाहून घ्या, ज्यामध्ये सहाय्यक विकास अधिकारी सामान्य यासाठी काय आहे तर कॉमन आहे, इंग्रजी आहे, मराठी व्याकरण, त्यानंतर सामान्य व सामान्य विज्ञान देखील आहे. त्यासोबत लॉचा या ठिकाणी त्यांनी अभ्यासक्रम ठेवलेला आहे. त्यानंतर नैसर्गिक जे काही क्षमता, कौशल्य आणि आकलन क्षमता, ॲप्टिट्यूड अँड रिझनिंगचे क्वेश्चन देखील या ठिकाणी पाहायला मिळणारे असतील. एकूण प्रश्नसंख्या शंभर, गुण शंभर दोनशे असणारे आहेत, ज्यासाठी एका प्रश्नाला दोन गुण तुम्हाला ठेवण्यात आलेलं आहे, जे की इतर पेपरप्रमाणे या प्रकारे देखील पेपर पॅटर्न फॉलो केलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या पदासाठी क्षेत्रीय अधिकारी सामान्य यासाठी देखील कॉमन सिलेबस आहे. मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर, सामान्य आणि नैसर्गिक क्षमता व कौशल्य आकलन क्षमता यासाठी प्रत्येक सेक्शनला पंचवीस पंचवीस आहेत प्रश्न आणि पन्नास गुण ठेवण्यात आलेले आहे. शंभर प्रश्न, दोनशे गुणाची परीक्षा ऑनलाईन पद्धतीनं I P S ही परीक्षा घेणारी असेल. तर चुकीच्या उत्तरासाठी गुण वजा केले जाणार नाहीत, म्हणजेच की या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग वगैरे काही नसणारी नसेल. त्यानंतर पाहू आपण क्वालिफिकेशन्स. नेमकं क्वालिफिकेशनमध्ये त्यांनी काय ठेवलेलं आहे. तर क्वालिफिकेशन्समध्ये अनेक विद्यार्थी कमेंट्स करत होते. जाहिरात आपल्या टेलिग्राम ग्रुपवर याची ऑलरेडी उपलब्ध करून दिलेली आहे. तर त्यावेळेस तर या ठिकाणी पाहून घ्या, तुम्हाला सहाय्यक विकास अधिकारी या पदासाठी जे काही इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे, ज्यामध्ये degree of recognized university plus specialization in the area in which the candidate will have to work. या ठिकाणी म्हटलेलं आहे, candidate should possess graduation from recognized university and post graduation in H R marketing administration यामधला असायला पाहिजे. डिझायरेबल जे आहे त्यासाठी जे काही इच्छुक जे काही ते डिझायरेबल करतात ते डिग्री इन लॉ, तर लॉचे विद्यार्थी या ठिकाणी डिझायरेबल असणारे असतील. त्यासोबत त्यांनी एक्सपिरियन्स देखील मागितलेला आहे. Five years experience in such a supervisory or administrative capacity in a government, semi government office or a reputed public किंवा प्रायव्हेट सेक्टर ऑर्गनायझेशन. तर तुम्हाला यापैकी कोणत्याही ठिकाणचा पाच वर्षाचा अनुभव लागणारा असेल. त्यानंतर फील्ड ऑफिसरसाठी पाहून घ्या, त्यासाठी म्हणलं आहे degree of recognized university or equivalent, desirable degree in law किंवा specialization in the area which the candidate will have to work. तर यांनी दोन या ठिकाणी डिझायरेबल ठेवले आहेत की जे स्पेशलायझेशन आहे तुमच्या वर्क तुम्ही एरियामध्ये केलेलं काम संदर्भात त्या डिग्रीच्या. त्यानंतर आहे जे की डिग्री इन लॉ, म्हणजे की लॉ ठिकाणी लॉच्या विद्यार्थ्याला या ठिकाणी प्रायोरिटी असणारी असेल. त्यामध्ये त्यांनी तीन वर्षाचा एक्सपिरियन्स देखील मागलेला आहे. Three year experience on a supervisory capacity in a government, semi government office or reputed public and private sector organization. तर यासाठी तुम्हाला फील्ड ऑफिससाठी तीन वर्षाचा, तर जे वरचं पद आहे आपलं असिस्टंट डेव्हलपमेंट ऑफिसर यासाठी पाच वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी मागितलेला आहे. तर तुमच्याकडे हे असणं आवश्यक आहे. त्यानंतर म्हटलं आहे त्यांनी की जे आपलं गट अ चं पद आहे यासाठी तुम्हाला दोनशे गुणांची परीक्षा होईलच, प्लस तुम्हाला पंचवीस गुणांची मुलाखत देखील त्या ठिकाणी घेतली जाणार असेल. म्हणजेच की एकूण जे तुमची दोनशे पंचवीस गुण या ठिकाणी ग्राहीत धरण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. यांनी क्लिअर क्लिअर सांगितलेलं आहे, त्यामुळे नो डाऊट की आपला फ्युचरमध्ये काही प्रॉब्लेम येईल आणि ही सरळ सेवा देखील नाही आहे. त्यामुळे जे आहे या ठिकाणी तुमचे दोन एक्झाम या ठिकाणी थोडक्यात होणारे आहेत, जे की हे सर्व बाबी तुम्हाला लक्षात ठेवणं अतिशय महत्त्वाचे आहे. त्यानंतर पाहू आपण परीक्षा शुल्क. तर परीक्षा शुल्कमध्ये आहे जे की खुला प्रवर्गासाठी हजार रुपये, आणि राखीवसाठी नऊशे रुपये ठेवण्यात आलेले आहे. तर या व्यतिरिक्त तुम्हाला जी एस टी देखील द्यावी लागणारी असेल, त्यामुळे फीस अजूनही त्यासमोर वाढणारी असेल. तर ज्या उमेदवारांना ही परीक्षा खरोखर द्यायची असेल त्यांनीच अर्ज करा, कारण का इतरांसाठी हे हजार रुपये खूप महत्त्वाचे आहे. तर या संदर्भात तुम्हाला जर लेक्चर्स वगैरे हवे असतील आपल्या यूट्यूब सिरीजमार्फत तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, याची सिरीज आपण लवकरात लवकर स्टार्ट करू. किंवा तुम्हाला या संदर्भात अजून डाऊट वगैरे काही प्रश्न असतील तर आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून त्या ठिकाणी विचारू शकता किंवा खाली कमेंट बॉक्सद्वारे कमेंट करून देखील तुम्ही आम्हाला विचारू शकता. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत, नवीन काय माहितीसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.